नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
बातमी आहे पारनेर इथून. सरकारला अण्णांचा बळी घ्यायचा असेल तर अगोदर माझा बळी जाईल, असे राळेगण सिद्धीचे उपसरपंच लाभेश औटींनी सरकारला आव्हान केलंय. आंदोलनाच्या नियोजनासाठी तालुक्यातील अण्णा समर्थकांनी काल राळेगण सिद्धीमध्ये तातडीची बैठक घेतली होती. यानंतर आंदोलनाची दिशा तीव्र करण्यासाठी राळेगण सिद्धीवासियांनी भव्य ग्रामसभा घेतली. यामध्ये उपसरपंच लाभेश औटींचे भावनिक भाषण सगळ्यांनाच भावून गेले. माझे गाव माझं सरकार आता मागे हटणार नाही, असेही ते बोलताना म्हणाले. ग्रामसभेचे अध्यक्ष म्हणून शाहीर मामा गायकवाड हजर होते. दिवसेंदिवस अण्णांची तब्येत खालावत चाललेली आहे, पण गेंड्याची कातडी पांघरलेल्या सरकारला जाग कशी येत नाही असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. याच धर्तीवर आज भाळवणी येथे नगर कल्याण हायवेवर भव्य रास्ता रोको आंदोलनाचे आयोजन केले आहे. काल पारनेरला कडकडीत बंद पाळण्यात आला. अण्णा समर्थकांनी यावेळी सरकारच्या विरोधात आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की जय अशा घोषणांनी आज स्वातंत्र्याच्या लढाईचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून येत होतं. यावेळी मोठ्या संख्येने महिला, पुरुष, विद्यार्थी आणि अण्णा समर्थक उपस्थित होते. अण्णा आणि अण्णा समर्थकांच्या काय आहेत भावना, पाहुयात आमचे पारनेर ब्युरो चीफ दत्ता गाडगे यांच्यासोबत.
तालुक्यातले सर्व कार्यकर्ते जे उपस्थित आहेत त्याबद्दल धन्यवाद. हा प्रश्न फक्त तालुक्याचा नाही, राळेगणचा नाही किंवा एखादा मर्यादित गावचा प्रश्न नाही, समाज आणि देशाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि अशा दृष्टीने मी उपोषण जे करतोय ते फक्त गावासाठी, तालुक्यासाठी असं नाही. स्वातंत्र्यानंतर शासन प्रशासनावरती जनतेचा अंकुश राहायला पाहिजे, कारण ते मालक आहेत ह्या देशाचे आणि शासन प्रशासन चालवणारे सगळे सेवक आहेत. कल्पना काय होती, घटना काय म्हणते की शासन प्रशासनावरती जनतेचं नियंत्रण असायला पाहिजे, आज ते झालं नाही. जनता मालक असताना ते सेवक झाले आणि जे मालक आहेत ते सेवक सेवक आहेत ते मालक होऊन बसले, त्याच्यामुळे गडबडी झाल्या. लोकपाल लोक आयुक्त हा कायदा जो आहे तो शासन प्रशासनावरती जनतेचा अंकुश असा कायदा येतो.
देशाचा राज्याचा मुख्यमंत्री असेल, देशाचा पंतप्रधान असेल, त्याने थोडी गडबड काही केली, थोडंसं करप्शन केलं आणि जनतेच्या हातात पॉवर आले, माहिती आली आणि जनतेने लोकपालाला दिली तर लोकपाल पंतप्रधानांची सुद्धा चौकशी करेल, असं काय करा. नुसतं पंतप्रधान नाही, आजपर्यंत जेवढे पंतप्रधान झाले जनतेने त्यांच्या जर भ्रष्टाचाराची माहिती दिली तर लोकपाल त्या सर्व पंतप्रधानांची चौकशी करेल, असा कायदा आहे. कुठलाही मंत्री असेल त्याने भ्रष्टाचार केला आणि जनतेने त्याचे पुरावे दिले तर लोकपाल त्याची चौकशी करेल. म्हणजे नियंत्रण. वास्तविक हा जो लोकपाल आणि लोक आयुक्त आहे हे आपण थोडंसं मागे गेलो आणि जरा अभ्यास केला तर दिसेल. एकोणीसशे सहासष्ट मध्ये एकोणीसशे सहासष्ट शासन प्रशासन सुधार आयोग असा आयोग स्थापन झाला. बावन्न साली बावन्न मध्ये पहिले इलेक्शन झालं. पहिल्या पाच वर्षात देशात भ्रष्टाचार नव्हता, दुसरा भ्रष्टाचार दुसऱ्या पाच वर्षात भ्रष्टाचार नव्हता. तिथून थोडं थोडीशी सुरुवात झाली, थोडीशी सुरुवात झाली आणि त्यावेळेला मग काही असे ज्यांनी देशासाठी झगडले त्यांच्यासमोर प्रश्न बदलला की हे भ्रष्टाचार वाढत गेला तर पुढं काय होणार, म्हणून त्याच्यातून ही कल्पना पुढे आली, शासन प्रशासन सुधार आयोग हा आयोग स्थापन झाला आणि या आयोगाने ही शिफारस केली, लोकपाल लोक आयुक्त कायदे करा, केंद्रात लोकपाल आणि राज्यात लोकायुक्त. आणि त्याच्यात मग पावर दिले जनतेने शासन प्रशासनावरती नियंत्रण ठेवायचं, असा कायदा. मी का बोलतोय हे खरं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं बहात्तर वर्ष झाले, पण खरं स्वातंत्र्य मिळालं नाही. असं स्वातंत्र्य मिळायला पाहिजे होतं, जनतेच्या हातात पावर, कारण ते मालक आहेत. आणि दुसरं, कृषी प्रधान भारत देशामध्ये स्वातंत्र्याच्या बहात्तर वर्षानंतर आजही आत्महत्या होतात. हे काय दुर्दैव नाही का या देशात? कृषी प्रधान भारत देशात हे घडतंय. किती चिंता आहे सरकारला.
म्हणून मी जे थोडा आत्मक्लेश करतो तो एवढ्यासाठी करतो. या राज्याच्या दृष्टीने, देशाच्या दृष्टीने, समाजाच्या दृष्टीने हे महत्त्वाचे प्रश्न असल्यामुळं मी ते आत्मक्लेश करतो. आणि त्यात तुम्ही आज जे सर्व कार्यकर्ते आलात, मी समजतो सेनापती बापटांची परंपरा चालवण्याचं तुम्ही काम करताय असं मला वाटतंय. सगळ्यांनी म्हणून तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देतो.
आपल्या सर्वांचा खूप मनपूर्वक आणि सक्रिय असा सहभाग असतो आणि त्याचा परिणाम हा सर्व देशातल्या लोकांच्या मानसिकतेवर होत असतो. आज चौथा दिवस आहे. आपण सर्वांनी जे अण्णाजींना पाहिले ते अण्णाजी आणि आजचे वयाच्या एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण करून ब्याऐंशी वर्षात पदार्पण केलेले अण्णाजी यांच्यामध्ये प्रकृतीमध्ये वयोमानामध्ये जो फरक पडला आहे त्यामुळे आपल्या सर्वांना त्यांची चिंता वाटते. आज सकाळपासून महाराष्ट्रातल्या बऱ्याच मान्यवर सामाजिक संस्थांनी, कार्यकर्त्यांनी अण्णाजींच्या प्रकृतीची विचारपूस केली. डॉक्टर अभय बंग यांच्या संस्थेतून फोन आला होता, त्यांच्या मुलाचा फोन आला होता. डॉक्टर विकास आमटे यांनी चौकशी केली, काय चाललेलं आहे नक्की, काय मिटतंय का या आंदोलन, काही सरकारच्या स्तरावर संवाद चाललाय का, अशी अनेक लोकांकडून आज चौकशी होते आहे आणि चिंतेचं वातावरण सगळ्या महाराष्ट्रातल्या देशातल्या सामाजिक चळवळींमध्ये, जनांदोलनांमध्ये पसरलेलं आहे. एक तार्किक शेवट हा लवकरात लवकर होणार याचं उत्तर खरं तर अण्णाजींपेक्षा आपल्याला सर्वांना द्यावं लागणार आहे. आणि म्हणून आता जी सूचना आलेली आहे त्या सूचनेला माझाही पाठिंबा आहे की थोडंसं जास्त अहिंसेच्या मार्गाने, परंतु आपल्या सर्वांचा त्याग त्याच्यामध्ये जास्त असेल असं काही सामुदायिक स्वरूपामधलं आंदोलन करायला हवं. ते फक्त आपल्या इथं न करता जे
गेला पाहिजे. निश्चितपणे याच्यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवला पाहिजे. परवा दिवशी जो महामोर्चा आपण कलेक्टर कचेरीवर घेणार आहे त्या मोर्चासाठी मी माझ्या भाळवणी परिसरातील सर्व शैक्षणिक संकुल असतील, सर्व व्यवहार बंद ठेवून त्या ठिकाणी त्या जनतेला आवाहन करून त्यांना सर्वांना बरोबर घेऊन जास्तीत जास्त लोक त्या मोर्चामध्ये कसे सहभागी होतील याच्यासाठी उद्यापासून आम्ही प्रयत्न करणार आहोत. माझ्या भाळवणी परिसरातून किमान पन्नास गाड्या
आहे आणि स्वातंत्र्याची लढाई जर करायची असेल, इथं बरेचसे माजी सैनिक आहेत, कोणी बलिदान दिल्याशिवाय कुठल्याच लढाई यशस्वी झालेली नाही. आपल्याला जीव नाही घ्यायचा पण आपण बलिदान तर देऊ शकतो. त्याच्यामुळं आता कुठल्याही प्रकारची माघार कोणी घेऊ नका. आपण नुसता पाठिंबा पाठिंबा इथं जर झालं सरकार अण्णांच्या उपोषणाला घाबरत नाही तर आपल्या उपोषणाला नाही, कारण की आता परिस्थिती बिकट आहे. आणि ही नंतर आपण म्हणतो ना, एकदा एखादी घटना घडून गेल्यानंतर पश्चाताप करण्यात अर्थ नाहीये आणि नंतर आपण किती पश्चाताप केला तर ती घटना भरून निघणार नाही. त्याच्यामुळं आपण म्हणतो ना, ही काळ वायराचा आहे का किंवा ते मला तर बोलता येत नाही, ही भाषा समजून तुम्ही केलं तर हमारे गाव हमारे सरकार. तर नरेंद्र मोदीला भारत सरकारच्या जर स्वतःच्या याचा घमंड असेल, गर्व असेल तर आम्हाला आमच्या गावचा अभिमान आहे. आणि त्या दिवशी मंगळवारी मात्र आपलं गाव आपलं सरकार आणि मागे आपण एकदा आत्मदहनाचा हे केला होता, तर शेवटी आपला पर्याय एकच उरेल. मी मागाशी सांगितलं, जर आपणच आत्मदहन करायचा निर्णय घेतला, अण्णांना आपल्या जर संपूर्ण राळेगण सिद्धीच्या बलिदानाने जर देशाचं कल्याण होत असेल तर आपण त्याला करायला मागं पुढे पाहू नका. तुम्हाला वाटत असेल हा लय बोलत, पण सुरुवात मी माझ्यापासून करीन आणि ज्यांना यायचं असेल त्यांनी यावं. माझ्या माझी तपासणी केली, ते टू प्लस आलं तर माझा भाऊ आज इथं बसून बायकोचे फोन येतात, पण अण्णांच्यासाठी तुम्ही का तयार होत नाही? मी
सगळेजण तयार व्हा.
आतापर्यंत मी उपोषण थांबवायचा विचार केला होता, परंतु मी सांगतोय जर ह्या आंदोलनात जर पहिला बळी जायचा असेल तर त्याला मी तयार आहे आणि आता सर्वांनी याच्यासाठी उभं राहायला हवं, एवढंच आपल्याला आवाहन करतो.
श्रद्धास्थान असणाऱ्या आई पद्मावतीच्या या पावनभूमीमध्ये आज या ठिकाणी लोकपाल नियुक्ती आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांच्या संदर्भात आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक अण्णासाहेब उपोषणाला बसले आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरचे सर्व पक्षीय सर्व नेते मंडळी, राळेगण गावातील सर्व महिला, आबालवृद्ध, तरुण सहकारी, खरं तर अण्णांच्या आंदोलनाला पाठिंबा देणे हे काम किंवा त्यांच्या पाठीमागे उभं राहणं हे काम फक्त राळेगणकरांचं नाही तर संपूर्ण तालुक्याचं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही पक्षीय राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून या ठिकाणी सर्व पक्षीय सर्व नेते मंडळी उपस्थित आहोत आणि इतकी श्रद्धा आपली त्यांच्यावर आहे. असं गाव मिळायला देखील नक्कीच भाग्य लागतं आणि ते भाग्य अण्णा तुमच्या देखील नशिबात आहे.
महात्मा गांधींविषयी एक कविता होती, दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. कुठल्याही प्रकारचं शस्त्र न वापरता, कुठल्याही प्रकारचं युद्ध न करता ज्यांनी लोकांवर आणि सरकारवर विजय मिळवला त्यांना महात्मा गांधी म्हणत होते. आम्ही ते काही पाहिले नाही, आमचा त्यावेळेस जन्मही नव्हता, परंतु या युगातले मात्र गांधी आम्ही आमच्या समोर पाहतोय आणि त्याचा आम्हाला नितांत असा अभिमान आहे. मी अधिक तुमच्या सगळ्यांचा वेळ निश्चितपणे घेणार नाही. परवा सोमवारी जो काही आंदोलनाची आपली जी दिशा आहे, मी त्याच्यामध्ये गाड्यांची संख्या सांगण्यापेक्षा मी एकच सांगतो की सगळ्यांपेक्षा सगळ्यात जास्त माणसं या तालुक्यातून आणण्याची जबाबदारी आम्ही सगळे व्यासपीठावरील सगळे लोक घेतो, याची निश्चितपणे मनामध्ये खात्री बाळगा. आणि
म्हणून अण्णांचे प्राण आपल्यासाठी अत्यंत मोलाचे आहेत, म्हणून तालुक्यातील सगळे मान्यवर मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. अनेकांनी परवाच्या आंदोलनाचं नियोजन सांगितलेले आहे. उद्याचं आंदोलनही अगदी गोपनीय पद्धतीने किंवा गनिमी काव्याने होणार आहे, त्याची माहिती तुम्हाला नंतर दिलीच जाईल. यानंतर राळेगणचे
करत असाल तर अण्णा गांधीवादी पद्धतीच्या आंदोलनावर विश्वास ठेवतात. अण्णा गांधीवादी विचारसरणीवर त्यांनी आपले जीवन जगलेले आहे. अशा पद्धतीची जबरदस्तीची जोर जबरदस्तीची जर सरकारी कार्यवाही या ठिकाणी जर झाली तर राळेगण सिद्धी परिवार मात्र हे सर्व मार्ग विसरून अगदी आक्रमकपणे या तुमच्या कार्य कारवाईचा विरोध करेल आणि मग त्यासाठी झालेले सर्व परिणाम आणि त्याची जबाबदारी ही प्रशासनाची राहील. कुठल्याही परिस्थितीत आम्ही संयम ढासळू देत नाही. सरकारने सर्व अधिकाऱ्यांना, प्रशासनाला पुन्हा एकदा नम्रतेची विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारे सरकारच्या दबावाखाली येऊन कारवाई करू नये. आणि म्हणून तालुक्यातल्या मंडळींनी जसं ठरवलेलं आहे तर तालुक्यातीलच एक आपण राळेगण सिद्धी परिवार एक भाग असल्यामुळे सोमवारच्या आंदोलनामध्ये आपण बहुसंख्य संख्येने जायचे. राळेगण सिद्धी परिवार म्हणून आपली एक खूप मोठी जबाबदारी आहे.
अजूनही सरकारचं डोकं त्या ठिकाणी आलेलं नाही. म्हणून या सरकारचं डोकं त्या ठिकाणी आणायचं असेल तर आपल्याला जे यांच्या कायदे मंडळाचे सदस्य आहे यांचे डोकं दाबायची वेळ आपल्याला या ठिकाणी आज आलेली आहे. आज आपल्याला थोडा आक्रमक पवित्रा या ठिकाणी घ्यावा लागणार आहे. अण्णांचं अहिंसेच्या मार्गाने चाललेलं जे उपोषण आहे, अण्णांचं वय ब्याऐंशी वर्ष आहे. आपण सर्वजण या ठिकाणी तरुण आहोत. आपल्याला थोडं वेगळ्या प्रकारचं आंदोलन त्या ठिकाणी करावं लागणार आहे. अनेक जणांनी आपल्या सूचना मांडल्या आणि जर आपल्याला खरंच आपला देश भ्रष्टाचार मुक्त करायचा असेल तर आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी काहीतरी दोन पावलं पुढे चालून वेगळं काहीतरी केलं पाहिजे, कारण की हीच आपल्याला संधी आज या ठिकाणी आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला जास्त वेळ घालून चालणार नाही, कारण उपोषणाचा एक एक दिवस वाढत चाललेला आहे. अण्णांची प्रवृत्ती त्या ठिकाणी खालावत चाललेली आहे.
तब्येतीची काळजी सातत्यानं हा पारनेर तालुका घेत आलेला आहे आणि तरी देखील शासन योग्य वेळी या मागण्यांची दखल जर घेतली तर अण्णांना उपोषणाच्यासाठी सातत्यानं बसावं लागणार नाही आणि शासनाला त्या ठिकाणी जाग आणण्याच्यासाठी खरं तर या तालुक्यातील, महाराष्ट्रातील आणि देशातील सातत्यानं जनता अण्णांच्या पाठीमागं उभी राहिलेली आहे. आणि या पुढच्याही काळामध्ये आजच्या या चालू असणाऱ्या आंदोलनाच्यासाठी आपण मोठ्या संख्येनं अण्णांना त्या ठिकाणी पाठिंबा देणं गरजेचं आहे.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, अण्णांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस, पण सरकारला कुठल्याही पद्धतीची जाग आल्याचं कोणतंच चिन्ह आतापर्यंत दिसलेलं नाही. अण्णाच नेहमी सांगत असतात की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही आणि त्याच उक्तीचा वापर करून आता आपल्याला सरकारचं तोंड कसं उघडता येईल हे पाहायचंय. आणि साहजिकच आहे की अण्णा आपल्याला कायम सांगतात, कायम आदेश देतात की सगळं आंदोलन आपलं त्यातल्या कोणत्याही पद्धतीचं आंदोलन असो ते अत्यंत शांततेच्या पद्धतीने करायचंय, अहिंसेच्या पद्धतीने करायचंय. निश्चितच आपण अहिंसेच्या मार्गाने, शांततेच्या मार्गानेच आंदोलन करणार आहोत, परंतु अण्णा आता आम्हाला आक्रमक आंदोलन केल्याशिवाय कोणताही पर्याय राहिलेला नाही.
आणि कलेक्टर कचेरीवर मोर्चा आणि या ठिकाणी ज्या ज्याच्या कॉन्टॅक्ट मधल्या ज्या काही खाजगी शाळा असतील त्या शाळेच्या बसेस सोमवारी जर त्यांनी त्यांच्या शाळा अडचण नसेल तर, कधी कधी पेपर चालू असतात, अडचण नसेल तर बंद ठेवून त्या शाळांच्या बसेस उपलब्ध करून दिल्या आणि सोमवारची भर तर त्यांनी इतर सुट्टीच्या दिवशी काढली शैक्षणिक नुकसानीची, तर मला वाटतं ते एक संयुक्तिक राहील. तालुका बंद आणि सोमवारी आपला कलेक्टर कचेरीवरचा मोर्चा, कारण आता इतर आंदोलन वगैरे यामध्ये एक एक दिवस निघून चाललेला आहे. अण्णांची तब्येत धोक्यामध्ये आलेली.
या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्यातील
सर्व तालुक्याभरातील सर्व पदाधिकारी, उपस्थित ग्रामस्थ, पंचक्रोशी. खरं म्हणजे आज चार दिवस झाले अण्णा उपोषणाला बसले. आपल्या सगळ्यांना अण्णांच्या प्रकृतीची चिंता आहे, पण सरकारला मात्र चिंता आहे की नाही याची खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला शंका यायला लागली. आणि म्हणून या आंदोलनाला तीव्र स्वरूप खऱ्या अर्थाने देण्याची आपल्याला गरज आहे. मला सहा वर्षापूर्वीचं दिल्लीतलं अण्णांचं आंदोलन आठवतंय. मग दिल्लीतलं वातावरण पाहिलं, इथं राळेगण सिद्धीमध्ये ग्रामस्थ सगळे उपोषणाला बसले होते. त्यावेळचं आंदोलनाची सगळं परिस्थिती जर आठवली तर एक गोष्ट निश्चितपणे खेदानं या ठिकाणी व्यक्त करावी लागते की सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, त्यावेळेस अण्णांचं आंदोलन याच विषयावर होतं, लोकपाल आणि लोकायुक्ताचं.
या तालुकास्तरीय महाग्रामीण सभेचे अध्यक्ष शाहीरमामा गायकवाड, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनी आहे. प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे आपल्याला जास्तीत जास्त गंभीर होणं का काळाची गरज आहे. आणि त्यासाठी मला असं वाटतंय की आपण सोमवारी तहसील जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहोत. तत्पूर्वी पारनेर तालुक्यातील जेवढी सरकारी कार्यालय आहेत ती सर्व सरकारी कार्यालय बंद करायची आणि त्याच्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर जावं. त्याचबरोबर पारनेर तालुका बंदची सुद्धा सोमवारी हाक द्यायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं.